G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school Karjat.
Karjat नगरपंचायतच्या नगराध्यक्षपदी रोहिणी घुले यांचा एकमेव उमेदवारी अर्ज आता शिल्लक राहिल्यामुळे नगराध्यक्षपदी रोहिणी सचिन घुले यांची आता वर्णी लागली आहे. प्रतिभा नंदकिशोर भैलुमे यांनी आपला उमेदवारी अर्ज आज मागे घेतला आहे. सायंकाळी चार वाजता अर्ज मागे घेण्याच्या मुदतीमध्ये त्यांनी बरोबर तीन पंचावन्न वाजता या ठिकाणी उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे. त्यामुळे कर्जत नगरपंचायतच्या नगराध्यक्षपदी आता रोहिणी घुले यांची या ठिकाणी निवड झाली आहे. कर्जत नगरपंचायतच्या नगराध्यक्षा उषा राऊत यांच्या विरोधात तेरा नगरसेवकांनी या ठिकाणी अविश्वास प्रस्ताव आणला होता. अविश्वास प्रस्ताव ज्या दिवशी होता त्याच दिवशी या ठिकाणी उषा राऊत यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्यामुळे नवीन नगराध्यक्ष निवडीची प्रक्रिया सुरू झाली होती. त्यानुसार काल नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करताना दोन उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले होते. यामध्ये एक उमेदवारी अर्ज काँग्रेस पक्षाच्या रोहिणी सचिन घुले यांनी दाखल केला होता, तर दुसरा उमेदवारी अर्ज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या प्रतिभा भैलुमे यांनी दाखल केला होता. आमदार रोहित पवार आणि विधान परिषदेचे सभापती राम शिंदे या दोघांमध्ये या निव-, नगरपंचायतच्या निवडणुकीच्या माध्यमातून सत्ता संघर्ष सुरू आहे. यामध्ये अखेर राम शिंदे यांनी बाजी मारली आहे. राम शिंदे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी या तेरा नगरसेवकांनी अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता. त्यानंतर, अ, उषा राऊत यांनी राजीनामा दिला आणि उमेदवारी अर्ज भरताना या ठिकाणी रोहिणी सचिन घुले यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. प्रतिभा भैलुमे यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्यामुळे आता त्यांची वर्णी या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून लागली आहे. यावेळी बोलताना या ठिकाणी त्यांनी अशी मा-, न-, नामदेवराव यांनी अशी माहिती दिली, जे माजी नगराध्यक्ष आहेत, की जिल्हाधिकारी यांनी गटनेते पद्धती प-, गटनेता पद्धतीचा जो निकाल दिला होता त्याच्या विरोधात हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली होती आणि हायकोर्टाने आता जिल्हाधिकाऱ्यांच्या निकालाला स्थगिती दिली आहे. यामुळं गटनेता म्हणून अमृत काळदाते यांना मान्यता मिळू शकते अशा पद्धतीची माहिती त्यांच्याकडून देण्यात आली. मात्र तरी देखील कर्जत शहराच्या विकासासाठी आम्ही या ठिकाणी माघार घेत आहोत, कारण आमच्याकडे संख्याबळ अपूर्ण आहे, असे देखील राऊत म्हणाले.
महाराज की जय, महाराज की जय.
कर्जत नगरपंचायतच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीकरिता काल एकंदरीत दोन नामनिर्देशने प्राप्त झाले होते. त्याच्यामध्ये सौ रोहिणी सचिन घुले व सौ प्रतिभा नंदकिशोर भैलुमे. आज एकोणतीस तारखेला संध्या सायंकाळी चार वाजेपर्यंत नामनिर्देशने माघारी घेण्याचा वेळ होता. त्या चार वाजेच्या अंती सौ प्रतिभा नंदकिशोर भैलुमे यांनी आपला नामनिर्देशन फॉर्म माघारी घेतल्यामुळे आता एकच सौ रोहिणी सचिन घुले यांचे नामनिर्देशन बाकी राहिलेले आहे.
नमस्कार. कर्जत नगरपंचायत नगराध्यक्ष निवडणुकीचा अर्ज आमदार रोहितदादा पवार यांच्या सूचनेनुसार काल सौ प्रतिभाताई नंदकिशोर भैलुमे यांचा आम्ही भरलेला होता, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्याकडून. आणि आज माघार घेण्याचा शेवटचा दिवस आहे. परंतु या आमच्यावरती जो अन्याय झाला त्या अन्यायाला आम्ही कोर्टामध्ये दाद मागितली होती. गटनेतापद हे सर्वानुमते अमृत काळदाते यांची निवड झाली होती, परंतु या निवडीची सुनावणी जिल्हाधिकारी महोदयांनी घेतली आणि तो निकाल आमच्या विरोधात दिला. त्या निकालाच्या विरोधात व्यथित होऊन आम्ही हायकोर्टामध्ये या ठिकाणी अपील केलं होतं निर्णयाच्या विरोधामध्ये. आणि त्या निर्णयाला मात्र ज्या पद्धतीने मी आम्ही पहिल्या दिवसापासून सांगतोय, आमदार रोहितदादा पवार असते, मी असेन, नगराध्यक्ष मॅडम असते, प्रतिभाताई भैलुमे असते, की शासनाचा याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये हस्तक्षेप होतोय आणि दबाव या ठिकाणी टाकला जातोय. तोच एक प्रकार जिल्हाधिकारी महोदयांकडून गटनेता निवडीमध्ये झालेला होता. गटनेतापदी अमृत काळदाते यांची निवड झालेली असतानाही ती रद्दबादल त्यांनी चुकीच्या पद्धतीने ठरवली होती. त्याला मात्र कोर्टाने या ठिकाणी चपराक दिलेली आहे आणि अमृत काळदाते यांच्या निवडीबाबतचा मार्ग मोकळा या ठिकाणी झालेला असून जिल्हाधिकाऱ्यांना त्यांच्या निर्णयावरती फेरविचार करण्याचे आणि त्या ठिकाणी मत मांडण्याचं या ठिकाणी हायकोर्टाने उद्याच साडेदहाला त्यांना या ठिकाणी सूचित केलेलं आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी गटनेत्यांच्या जो निवडीचा निर्णय जिल्हाधिकाऱ्यांचा होता त्याला कोर्टाने स्थगिती दिलेली आहे. त्याच्यामुळं कुठंतरी या निवडणूक वेगळ्या मार्गाकडे जात आहे. परंतु आमच्याकडचं संख्याबळ पाहता आमच्याकडे चारच संख्याबळ आहे. आमदार रोहितदादा पवार यांच्याशी आम्ही चर्चा केल्यानंतर गावाच्या विकासासाठी कुठंतरी त्यांनी तीन वर्ष जसा आम्हाला त्रास दिला, प्रत्येक मिटिंगमध्ये वादावादी करणं, काम न करून देणं, कामामध्ये खोडा घालणं ही आमची संस्कृती नाही आहे. ज्या संस्कृतीने आम्ही तीस वर्षे कर्जत शहरामध्ये गावाच्या विकासाचं काम केलंय आणि त्याच विकासाच्या दृष्टिकोनातून आज प्रतिभाताई भैलुमे यांचा अर्ज आमदार रोहितदादा पवार यांच्या सूचनेनुसार आम्ही माघार घेतलेला आहे.
नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला होलसेल भावामध्ये उपलब्ध गोड रसाळ आंबा यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर विनायक वाघमारे. संपर्क अठ्ठ्याण्णव एकावन्न एक्क्याण्णव एकाहत्तर एकाहत्तर व अठ्ठ्याण्णव एकावन्न शून्य सत्त्याण्णव एकशे एकाहत्तर. चला तर मग साई फ्रुट्सला एक वेळ अवश्य भेट देऊया आणि होलसेल दरामध्ये केशर व हापूस आंबा घेऊया. आमचा पत्ता स्टेट बँकेच्या पाठीमागे, कर्जत शहर. चला तर मग या उन्हाळ्याची चव या गोड आंब्याने आणखीनच गोड करूया.